नमस्कार, मी विश्वास दसाळ. भोकरदन नगर परिषद निवडणुकीमध्ये यंदा OBC महिला आहेत, यामध्ये महिला उमेदवार आहेत आणि या महिला उमेदवारामध्ये नेमकी पसंती कोणाला राहणार आहे, आपण हे शहरातल्या विविध ठिकाणच्या माध्यमातून महिलांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्यासोबत काही महिला आहेत. या निवडणुकीमध्ये महिला उमेदवार आहेत. तुमची काय अपेक्षा आहेत आणि उमेदवार कसा असला पाहिजे?
उमेदवार आमचे जसं महिलांची सगळी गरज भागणारा पाहिजे. आम्हाला आमची जाणीव.
भोकरदनचेच पाहिजे. भोकरदनचेच पाहिजे ना आम्हाला उमेदवार.
रहिवासी जे इथले रहिवासी तेच पाहिजेत, जे पाणी पुरवठा आम्हाला पुरवण तेच पाहिजेत, महिलाच्या गरजा जाणून घेणारे तेच पाहिजेत आम्हाला.
जे रहिवासी
महिलाच्या
आता इथं दोन चार महिला आहेत.
सगळ्यांना नाही, दोन चार नाही, सगळ्याची माग तीच आहे आमची.
सगळ्याची तीच.
इथले जे रहिवासी आहे तेच आम्हाला उमेदवार पाहिजे.
पाहिजे.
बाहेरचं नको का?
बाहेरचं नको.
का नको बाहेरचा?
बाहेरचं आमची पाणी पुरवठा गरजे आहे ना, महिलाच्या ज्या गरजा आहे त्या पुऱ्या झाल्या पाहिजेत ना. ते इथे जे रहिवासी असेल ते पूर्ण करू शकता, बाहेरचे कसे करू शकता?
आम्ही तिथे जाऊन म्हणू शकतो ना.
आम्ही हक्काने म्हणू शकतो.
आम्ही हक्काने जाऊ शकतो त्याच्या घरी आणि म्हणू शकतो त्यांना.
बाहेरच्याला कुठं आम्ही पाहत बसायचं, कुठं पाहत बसायचं आम्ही त्यांना की आमचं काम पड, हे नाल्या पड, हे घरकुल नाही आलं, हे त्याला का उमेदवार जाऊन जाऊन असं धरून थोडी आणणार आहे आम्ही.
कुठं धुंडणार आहे आम्ही त्यांना?
जे घर आहे तिथं जाऊन आम्ही म्हणू शकतो ना की आम्हाला ही अडचण आली ताई, आमची अडचण भागवा तुम्ही, असं म्हणू शकतो आम्ही त्याला जाऊन.
हा. हा. हा.
काय अपेक्षा असणारे उमेदवार कोण होणार ह्या बाकी? पण
आम्हाला महिलापासून पाहिजे, महिला. आम्ही महिलाची मागे, महिलाच उमेदवार पाहिजेत आम्हाला.
नाही, महिला उमेदवार आहेत, पण ते जे नगराध्यक्ष होईन, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे? काय केलं पाहिजे महिलांना?
त्यांनी आमचे रोड चांगले केले पाहिजेत, नळाला पाणी पुरवठा आला पाहिजे आम्हाला, नाल्या चांगल्या झाल्या पाहिजेत,
नाले आले पाहिजे.
घरकुल आले पाहिजे.
एवढीच
आम्हाला घरकुल आले पाहिजे, आम्हाला घर नाही राहायला, आम्ही गावातच राहायचं.
मग हा, पगारी नसेल त्यांना पगारी पाहिजे.
आता काही काही महिलाला पगारी नाहीये, वयोवृद्ध महिला आहेत.
हा.
हे अशा आपल्या प्रतिक्रिया आहेत. आपण अनेक महिलांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहे.